नमस्कार, मी पूजा आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Pooja chi duniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज एक एकदम छान असा मी विषय घेऊन आलेली आहे. तर सगळ्यात आधी मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे की असं म्हणतात ना की माणसाला कुठलंही जर काम करायचं असलं ना तर त्याच्यासाठी वयाची मर्यादा ही नसतेच. आणि एकदम काही लोकं असे असतात ना की त्यांचं वय भरपूर झालं तरीही ते फार स्वावलंबी असतात आणि कष्ट करत राहतात शेवटपर्यंत. त्याच्यामधलंच आज हा जो व्हिडिओ दाखवणार आहे हे एक छान उदाहरण आहे आपल्या सगळ्यांपुढे. आज त्या काकांना मी ॲक्च्युली त्यांचं वय फार जास्त आहे, त्यांना आबाजीच म्हटलं मी, तर त्यांना बघून खरंच असं वाटलं की कितीही किती कष्ट करण्याची त्यांच्यामध्ये ती ताकद आहे, ती मी बघितली, ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर सगळ्यात आधी त्यांच्याकडनं मला पोथी घेऊन आलेत ते, आमच्या गावामध्ये पोथी विकायला येतात ते, पण मग त्यांच्याकडनं मला एकच पोथी घ्यायची होती, पण मी पाच पोथ्या घेतल्या, कारण त्यांचं ते वय पाहता आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहता दाखवतेच त्या पोथ्या मी तुम्हाला कुठल्या घेतल्या. तर या ठिकाणी त्यांच्याकडनं मी कुंजिका स्तोत्र घेतलं. हे कुंजिका स्तोत्र माझ्याकडे आहे, पण मी मुद्दाम त्यांच्याकडून घेतलं. आणि त्याच्यानंतर हे व्यंकटेश स्तोत्र घेतलं, ते मला एक एक दाखवत गेले आणि एक एक मी घेत घेतली. आणि सार्थ रामरक्षा स्तोत्र हे छोटं आहे असं, आणि बारा स्तोत्र आहेत हे, याच्यामध्ये सगळ्या देवांचे स्तोत्र आहेत जे आपण आपल्या नित्य नियमामध्ये याचा समावेश करू शकतो, त्यासाठी हे घेतलं मी. एक इथे दुर्गा स्तोत्र घेतलेलं आहे, सप्तशती आहे माझ्याकडे, पण म्हटलं हे छोटंसं आहे, हे आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो, त्याच्यामुळे हे दुर्गा स्तोत्र घेतलं आहे. आणि एक आरती संग्रह, याच्यामध्ये सगळ्याच देवांच्या आरत्या आहेत आणि हे एकच पुस्तक कुठेही आपण नेलं तरी भरपूर होतं, एकच पुस्तक सगळ्या देवांच्या आरत्या असल्यामुळे, त्याच्यामुळं हे आरती संग्रह घेतला. आणि एक कहाणी संग्रह घेतला. याच्यामध्ये मी बघितलं थोडंसं याची प्रस्तावना, याच्यामध्ये जे आपले सगळे सण आहेत ना त्या सणांची योग्य प्रकारे कथा, म्हणजे ते सण आपण का साजरे करतो आणि जे आपले धार्मिक सण आहेत त्यांची कथा आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये सगळ्याच कथा आहे गणपतीची कथा आहे, पाच देवांची कथा आहे, वटसावित्रीची आहे, श्री विष्णूची आहे. तर अशा सगळ्या देवांच्या कथा याच्यामध्ये आहेत, त्याच्यामुळे मी हे घेतलं. घ्यायचं होतं एकच, पण घेतलेत मी हे या ठिकाणी किती घेतले, एक दोन तीन चार पाच सहा सात, या ठिकाणी सात पुस्तकं घेतलेत मी. कारण त्यांना मी जेव्हा बघितलं ना मला असं वाटलं नाही. आणि प्रत्येक पुस्तकाची किंमत ना म्हणजे जी त्याच्यावरती आहे त्याच्यापेक्षा जास्त पाच पाच रुपये जास्तच दिलेले आहे मी. सांगते मी यासाठी हे की मी काही असं कुठलं महान कार्य वगैरे केलं नाही, पण ज्यांना खरंच गरज आहे ना आपण खरंच त्यांची मदत करायला पाहिजे. कारण एवढे पैसे आपले कुठेही जातात. जे गरजू आहे ना, जे गरजवंत आहेत ना, त्यांना आपण ह्या गोष्टी सगळ्या करायला पाहिजे. कारण कसं असते ना, आपले तेवढे पैसे कुठे ना कुठे जातातच. आणि पण हां, मी अजूनही म्हणते की आपण मदत त्यांचीच करायला पाहिजे की जे खरं गरजू आहेत. तर असा आज छान असा मस्त हा अनुभव मला मिळाला. त्या आबाजींकडून ही पुस्तकं घेतली आणि चांगली वाटली. आणि सगळेच एकदम नित्यनियमामधली ही पुस्तकं आहेत, आपण त्याचा वापर करू शकतो, तर त्यामुळे मी ही सगळे पुस्तकं घेतलेली आहेत.
आणि या ठिकाणी तुम्ही ते आजोबा बघू शकता, त्यांचं वय बघू शकता आणि त्यांचे ते काम करण्याचे त्यांची ती जी जिद्द आहे ना ती पाहून तर मी खरंच त्यांना सलाम केला आहे. एवढं सगळं ओझं घेऊन खांद्यावरती, डोक्यावरती ते शहरापासून इथे गावागावात फिरतात, तर त्यासाठी तर.
आणि आता जरा अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावरती मी येणार आहे की आपल्या बायकांना किंवा इव्हन पुरुष मंडळींनासुद्धा सगळ्यांना आजकाल जो अतिशय फार त्रासदायक असा जर कुठला त्रास असेल ना तर तो त्रास आहे गुडघेदुखीचा. कारण माझ्या आईलासुद्धा प्रचंड त्रास आहे गुडघेदुखीचा, अर्थरायटिस आहे तिला. आणि त्याच्यामुळं हे जे पायाच्या ज्या गाद्या आहेत त्याच्यामधलं जे मॉइश्चर असतं ते कमी झालेलं आहे, तर त्याच्यामुळं तिला त्रास भरपूर आहे. आणि वात असल्यामुळे त्याच्यामध्ये अकडावा आहे, म्हणजे हालचाल करायला त्रास, उठायला त्रास, खाली तर बसता येतच नाही. तर ह्या सगळ्या समस्या आहेत. आणि ह्या समस्या आता आधी क कसं सर्दी, खोकला, ताप ह्या सगळ्या समस्या एक नॉर्मल होत्या, साध्या होत्या, ह्या कुणालाही होत होत्या. पण आता सायटिका म्हणा किंवा अर्थरायटिस, गुडघेदुखी, टाचदुखी, हे जे नवीन नवीन आजार एवढ्या कमी कमी वयापासनं आपण सगळेजण याच्यामधून सफर करतोय ना, तर आईला भरपूर असा माझ्या गुडघेदुखीचा त्रास होता. बरीच ॲलोपॅथीची ट्रीटमेंटसुद्धा आम्ही केली. ॲलोपॅथीची ट्रीटमेंट तिला चांगले चांगले डॉक्टर शोधले, काही अकोल्यामधले शोधले, काही जळगावमधले शोधले, बऱ्याच ठिकाणी गेलो. ॲलोपॅथी झालं, होमिओपॅथी झालं, आयुर्वेदिक झालं. पण मग जेव्हा तिचा एम आर आय केला पायाचा, कारण तिला सायटिकाचा खूप त्रास होता, तर त्याच्यामध्ये असं निदर्शनास आला डॉक्टरांच्या की तिची नस दबलेली आहे आणि डॉक्टरांनी तिला ऑपरेशन सांगितलं त्यासाठी, कारण डॉक्टर बोलले की ऑपरेशन हा त्याच्यावरती शेवटचा इलाज आहे. तर आधी त्यांनी गोळ्या वगैरे सगळं दिलं, मेडिसिन सगळे दिली, कोर्स सगळा केला तिने, पण तिला जेव्हापर्यंत त्या ॲलोपॅथीच्या गोळ्या घ्यायच्या ना तेव्हा तिला कमी वाटायचं आणि मग परत त्रास तेवढाच तिला खूप सिव्हिअर पेन व्हायचं, तिला खूप त्रास होत होता तिला. तर त्यामुळे मग ते त्या ॲलोपॅथीच्या गोळ्या घेतल्यानं की त्रास कमी व्हायचा, पण त्याच्यामुळं तिला दुसरा पण त्रास उद्भवत होता. म्हणजे त्याच्यामध्ये तिला उन्हाळ्या लागणं, कारण डॉक्टरांनी फार जास्त पावरच्या तिला गोळ्या दिल्या होत्या, कारण तिला भयानक असा त्रास होता, आकडावा खूप होता तिला. खुर्चीवरती बसले की लवकर उठता येत नाही, हालाय चालायला जास्त उभं राहता येत नाही. त्यामध्ये तिला व्हेरिकोज वेनचा पण प्रॉब्लेम होता आणि आता तर ते टाचेच्या मागं एवढं टेंभूळ आलं असं, तर त्याचा <laughs> पण वेगळा त्रास, सगळं मिक्सअप झालं होतं तिला. आणि आयुर्वेदिक पण चालू केलं तर डॉक्टर हेच बोलले की वात आहे तर पथ्य वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी केल्या. पण नंतर ना माझ्या असं लक्षात आलं की आई I allopathy तर घेतच आहे, पण सोबत जर आपण तिला आयुर्वेदिक पण चालू केलं तर आपण तो रिझल्ट बघूया. तर मी काय केलं ना, रा पतंजलीमधून रामदेव बाबांचं थोडंसं गुगलवरती सर्च करून काही व्हिडिओ बघून रामदेव बाबांचे, तर त्याच्यामध्ये ना एक टॅबलेट आणले होते मी. तर ही टॅबलेट होती पिडानील. तर ही स्पेशल ही जी टॅबलेट आहे ना, ही सिव्हिअर पेनसाठीच आहे, म्हणजे पेन किलर आहे ही. जसं आपल्या याच्यामध्ये ताप आलं तर आपण पॅरासिटामोल घेतो, त्याच्यानंतर डोलो घेतो, तर ही ही पण एक पेन किलरच आहे. सिव्हिअर पेनमध्येही आपण वापरू शकतो पिडानील, एक वेळ बघू शकता तुम्ही. तर आईला या गोळीने ना एवढा फरक पडला तिला की म्हणजे तिच्या टोंगळ्यावरची जी सूज होती, तिच्या टोंगळ्याला एवढी सूज होती ना, तर ती सूज सगळी या गोळ्यांनी कमी झाली. आणि याच्यासोबतच मी थोडं आणखी सर्च करत गेले की आपण तिला कसं कुठले कुठले आणखी तिला आपण ॲड करू शकतो पतंजलीमधलंच. हां, पण एक सांगते मी इथे की मी काही कुठली डॉक्टर वगैरे नाही आहे, तर तुम्ही एक वेळ हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ह्या गोळ्या घ्या, कारण कसं आहे ना, कुणाला सूट होतात कुणाला सूट होत नाही. तर हे तुम्ही कृपा करून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच ह्या गोळ्या घ्या. पतंजलीमध्ये फ्री असतात तिथे बसलेले डॉक्टर, फीस कुठल्याही प्रकारचे घेत नाही, तर त्यांना विचारूनच ह्या गोळ्या घ्या. एक हे पीडानील होतं, पीडानील गोल्ड, आणि एक ऑर्थोग्रिड आहे. तर हे तर स्पेशल याच्यासाठीच आहे, टोंगळ्यासाठी. आर्थरायटिस आहे, ऑर्थोपेडिक पेन आहे, तर हे सगळ्या याच्यावरती चालतं. तर तिला एवढा फरक पडला ना याने की जे अकडण जकडण होती ती भरपूर अशी कमी झालेली आहे तिची. तर या गोळ्यांचा अनुभव एवढा छान आलेला आहे ना, तर ज्यांनाही एकदम सिव्हिअर पेन असेल तर त्यांनी एक वेळ ही गोळी नक्की ट्राय करा, माझं म्हणणं आहे. पण हां, परत सांगते, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ही गोळी घेऊ नका. म्हणजे तुमचं आ काय म्हणतात ॲलोपॅथी चालू असेल ना, तर तुम्ही साईड बाय साईड ही पण घेऊ शकता, पण आधी डॉक्टरांना तुमच्या विचारून की मी हे घेऊ शकते की नाही. त्यासाठी अजून म्हणत आहे की एक वेळ डॉक्टरांना डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या, डॉक्टर तुम्हाला सांगतील. आणि ह्या ज्या गोळ्या आहेत ना, याचा तिला भरपूर असा फायदा आहे माझ्या आईला. तर तुम्ही एक वेळ हे ट्राय करा. मी म्हणते ज्यांना वात असेल, गुडघेदुखी असेल, अकळण जकळण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अतिशय लाभकारी आहे हे. कारण हे आता याच्यामध्ये मला वाटतं तीन की चार स्ट्रीप होत्या, तीन होत्या वाटतं, तर त्याच्यामधले आता बाकीच्या दोन संपल्यात आणि ही पण अर्धी संपली, अर्ध्यापेक्षा जास्त संपली. तर आई रोज घेते, ही पण घेते आणि ही ऑर्थोग्रिट आहे ही पण घेते. याच्यामध्ये एकच पॅक राहिलं, तर तिला खूप फरक पडला याने. आणि अकडण जकडणसाठी आणखी एक सांगते की तुम्हाला हलायला किंवा उठायला परतही त्रास होत असेल तर एक हे वाता वातारी चूर्ण आहे पतंजलीचंच, तर हे एक वेळ ट्राय करून बघा तुम्ही. तर ह्या सगळ्या गोळ्या ना जेवण झाल्यानंतर दोन सकाळी आणि दोन म्हणजे रात्रीच्या जेवणानंतरच्या आहे, दोन दोन गोळ्या घ्यायच्या आहेत ह्या. तर याचा फरक पडतो, थोडासा वेळ लागेल पण फरक नक्की पडतो याचा. आणि हे चूर्ण आहे, हे एक चमचा घ्यायचा थोडंसं कोमट पाण्यामध्ये, आणि हे पण जेवण झाल्यानंतरच आहे, सकाळ संध्याकाळ. तर तुम्ही एक वेळ हे वापरून बघा, म्हणजे तुम्हाला त्याचे रिझल्ट कळतील. कारण अर्थरायटिस आहे, समजा वात आहे, याचा एवढा त्रास होतो ना की जिवंतपणी मरण यातना आहेत त्या. आणि तर असा हा आजचा माझा व्हिडिओ होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.